भारतीय सिनेसृष्टीमध्ये आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर एक वैशिष्ट्यपूर्ण ठसा उमटवणाऱ्या विविध व्यक्तींबद्दल आपण तारांगण या सिरीजच्या माध्यमातून जाणून घेत आहोत आणि आज त्याच मालिकेतलं आणखी एक मराठमोळं नाव आपण जाणून घेतोय, जे आहे भक्ती बर्वे. भक्ती बर्वे यांचं आयुष्य हे विविध वळणांचं आणि खाचखळग्यांचं राहिलेलं आहे. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये दोनच सिनेमे केले, मात्र ते दोन सिनेमे देखील अत्यंत विशेष असे ठरले. त्यासोबतच त्यांनी आपल्या नाट्यक्षेत्रातील एकूण कर्तृत्वानेही आपल्या कामाची पताका ही सतत उंचावत ठेवली. जाणून घेऊया भक्ती बर्वेंच्या या आयुष्याबद्दल, त्यांच्या प्रवासाबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नीरज आणि आपण पाहताय Filmy Budbak. भक्ती बर्वे यांचा जन्म हा दहा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली सांगली येथे झाला. भक्ती बर्वे यांना शालेय जीवनापासूनच कुठेतरी नाट्याची आणि एकूण विविध कलांची ही आवड होती आणि त्यांनी ती पुढे जोपासली देखील. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये छोटा पडदा आणि नाट्यक्षेत्रामध्ये खूप उल्लेखनीय कामगिरी केली. दोन सिनेमे देखील केले जे आजही कल्ट क्लासिक म्हणून मोजले जातात, ज्यातील एक सिनेमा हा एकोणीसशे त्र्याऐंशी सालचा जाने भी दो यारो हा आहे. नसीरुद्दीन शहा यांच्यासोबत जे सगळी मंडळी या सिनेमामध्ये होती आणि जे भाष्य, जी ब्लॅक कॉमेडी यामध्ये करण्यात आलेली होती ते आजही कुठे ना कुठे लोकांना रिलेव्हंट वाटते आणि त्यात देखील भक्ती बर्वेंनी खूप उल्लेखनीय कामगिरी केली. दुर्दैवानं त्यांच्या कामाची तितकी चर्चा त्यावेळी होऊ शकलेली नाही, मात्र त्यांचा रोल देखील तितकाच एकूण सिनेमाच्या कथानकात महत्त्वाचा होता. भक्ती बर्वेंनी आपल्या पूर्ण प्रवासामध्ये मराठी, हिंदी आणि गुजराती नाट्यक्षेत्रामध्ये तसेच छोट्या पडद्यांवरती काम केलं. त्यांची ती फुलराणी असेल किंवा नागमंडल असेल, आई रिटायर होत आहे असेल, हँड्सअप असेल, अशी विविध नाटकं ही खूप गाजली. मात्र फुलराणी म्हणून त्या विशेष गाजल्या आणि आजही लोकांच्या लक्षात आहेत. भक्ती बर्वे या नाट्यक्षेत्रात आपली मुसाफिरी करत असतानाच त्यांनी ऑल इंडिया रेडिओमध्ये न्यूज रीडर म्हणून काम सुरू केलं आणि त्यांच्या छोट्या पडद्यावरती आगमन झालं ते दूरदर्शनच्या माध्यमातून, जिथे त्यांनी न्यूज अँकर म्हणून सुरुवात केली आणि अर्थातच पुढे त्या मालिकांकडे वळाल्या. त्यानंतर त्यांचा प्रवास हा सिनेमांचा जरी राहिलेला असला तरी मात्र त्यांचं पहिलं प्रेम हे नाट्यक्षेत्रच राहिलेलं होतं. त्याच्यानंतर काही काळाने भक्ती बर्वे यांचं लग्न एक आणखी अभिनेते असलेले शफी इनामदार यांच्याशी झालं. शफी इनामदार यांच्याशी काही काळ त्यांचा संसार झाला, मात्र दुर्दैवाने एकोणीसशे शहाण्णव साली शफी इनामदार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यावेळी भक्ती बर्वे यांना कुठलंही संतान नव्हती. मात्र दुर्दैवाने पुढच्या पाच वर्षातच बारा फेब्रुवारी दोन हजार एक रोजी ती फुलराणीचा एक प्रयोग करून येत असतानाच पुणे मुंबई हायवेवरती त्यांचं एक दुर्दैवी कार ॲक्सिडेंट झालं, ज्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. आपल्या मृत्यूसमयी भक्ती बर्वे या फक्त बावन्न वर्षाच्या होत्या, मात्र त्या वयात देखील त्यांनी खूप काही करून दाखवलं होतं.
भक्ती बर्वे या आपल्या फुलराणीच्या माध्यमातून आजही कित्येकांच्या मनामध्ये आहेत आणि लेखक रजनीश जोशी यांनी भक्ती बर्वे एक होती फुलराणी नावाचं एक पुस्तक देखील लिहिलं होतं. एकूणच आज जरी भक्ती बर्वे आपल्यात नसल्या तरी मात्र आपल्या कामाच्या माध्यमातून जो त्यांनी ठसा या सिनेसृष्टीमध्ये आणि एकूणच नाट्य व छोट्या पडद्यावरती उमटवलेला आहे तो कायमच रसिकांच्या मनात राहणार आहे. आज त्या निमित्ताने भक्ती बर्वेंची आठवण करत असताना Filmy Budbak आणि सर्व Filmy Budbak परिवारातर्फे भक्ती बर्वे यांना विनम्र आदरांजली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा. अशी काही नावं असतील ज्यांच्याबद्दल देखील तुम्हाला वाटत असेल की आपण आणखी बायोग्राफीज कव्हर कराव्यात, त्यांची देखील नावं आपण आवर्जून कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आणि अशाच मराठमोळ्या नावांची आपण माहिती घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी रसिकांपर्यंत पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.